नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगायचा विषय म्हणजे आता काय आहे माहिती आहे का? आता सांगायचा विषय म्हणजे तुम्हाला सांगतो, आमच्या गावात बसलेला आहे सप्ताह. सप्ताह म्हणजे पांडुरंगाचा, पांडुरंगाचं ना?
पांडुरंगाचंच की.
पांडुरंगाचंच आहे.
हां.
हा, खरं का? पांडुरंगाचा सप्ताह बसला आहे. आणि मित्रांनो, विषय काय आहे माहिती आहे का? आता 7 दिवस सप्ताह असतोय. 7 दिवसासाठी तुम्हाला सांगतो की गावकऱ्यांनी नियोजन केलंय की 7 दिवस तुम्हाला सांगतो एक टाइम चूल पेटवायची नाही संध्याकाळची. सगळ्या गावाला अख्ख्या आवातनं होतं आणि सगळ्यांनी तुम्हाला सांगतो कार्यक्रमाला सगळे भरभरून माणसं असल्यावर तुम्हाला सांगतो कार्यक्रम चांगला दिसतो. तो अशी का धरून आणली न उभा राहिली आहे? पुढे एक जरा दोन चार शब्द बोलायसाठी तुला मी म्हणलं जरा तो तयार हो आणि ओके मध्ये ये, तर तू माझ्याकडेच बघायला लागली. असं थोबाड हाणाय पाहिजे मग. आणि विषय मित्रांनो, खूप छान सप्त्याचं नियोजन केलंय. भारी भारी जेवण तुम्हाला सांगतो. लग्नात सध्या जेवण असं नसतंय की लग्नातल्यापेक्षा भारी जेवण प्रत्येकाने ठेवलेलं आहे. आणि कसं आहे, मोठ्या मोठ्या माणसांनी तुम्हाला सांगतो जेवण घेतले ती प्रत्येक दिवसाचं कोणाकडं संध्याकाळचं जेवण. जेवण पण तुम्हाला सांगतो भात, भाजी, लाडू, सांबर, ते आपलं काय सांबरच की.
सकाळपासून जेवण होतं, सकाळी नाश्ता होता, चहा होता, दुपारी जेवण.
सकाळी पण असतंय जेवण, सकाळी पण असतंय, संध्याकाळी दुपारचं पण असतंय, पण ती ती ह्यांना असते ना, प्रवचन ही करतात त्यांना असतं या.
ते प्रवचन ही सांगणाऱ्या माणसं.
आणि
पण लहान लेकरं जाते तीच.
लहान लेकरं म्हणजे जाते ती, शाळा सुटते बराबर दुपारची, नाश्ता काय पण असून द्या, शाळा सुटली की तिथं जाऊन बसतात लेकरं. काय काय लेकरं डबाच नाही ना ती म्हणतात तिथं पोहे खायच्यात आम्हाला. तर भारी वाटायला लागलंय, कारण की आमच्या गावात तुम्हाला सांगतो पहिल्यांदा म्हणजे एवढं म्हणजे पहिलं नव्हतं असं काय, पण आता आता तुम्हाला सांगतो चांगलं व्हायला लागलं या, त्यामुळं भारी वाटतंय. माणसं ही येते ती रोज कीर्तन आहे. आणि आजचा 6वा दिवस आहे, उद्याच्याला 7वा दिवस आहे, उद्याच्याला आहे भंडारा. तर शक्य असेल तर भंडाऱ्याला जवळची कोण असतील इथं आसपासची, कोण व्हिडिओ बघत असेल तर पोपळजला या. बरोबर आहे का? हां, काय काय हां हां खेळतोय का?
हा, खेळतोय ते व.
खेळतोय. आणि रात्री कीर्तन होतं कोणाचं? फुले सर, जेऊरचं फुले सर होतं.
जेऊर फुले सर.
खूप छान कीर्तन केलं फुले सरने पण, भारी वाटलं. आणि आता उद्याच्याला तुम्हाला सांगतो रोज 1000 माणसांचं जेवण आहे संध्याकाळचं रोज. 4 दिवस, आज 6 दिवस झालं, 1000 लोक.
7 दिवस झाला.
सहा आहे, आजचा 6वा दिवस आहे, उद्या 7वा दिवस आहे.
मंगळवार उद्या 8 दिवस होते सप्ताह.
उद्या 8 दिवस होत्यात, आज 7 दिवस होत्यात. मग सांगतोय काय मग मी? मलाच फिरवा फिरवी करायला लागली. मग गरम व्हायला लागलं म्हणून सांग की तो लागली हवा घालायला, फॅन खाल्ली सवय लागलेली. हा हा
फॅन खाली सवय लागली, मी काय तर फॅन खाली बसणार.
आईस पैस तुम्हाला सांगतो, ह्याला कुठं माहिती तर अजून खुरपं हातात घ्यायचं.
कष्ट केल्या करणाऱ्याला कळतंय. आता माझे 2 किलो तुम्हाला सांगतो 3 किलो तब्येत उतारली कामाला जायला लागल्यापासून.
मी म्हणायच्या आधी स्वतःच उरकून घेतलं, बरं झालं की.
हा हा, माहिती आहे का काय करता मित्रांनो, परिस्थिती असती, जायच लागतंय, करायला लागतंय या.
हा? होय.
होय हा,
होय.
कोणावर तर अवलंबून राहून तर काय जुळत नाही खेळ, आणि जुळवायचं पण नाही. त्याच्यामुळं आपलं आपण करायचं. करायला बघा.
सरांनी ही सांगितलं खोरं.
हा, खोर नाही म्हणा सरला घरी जा.
खोरं.
आपल्यात कुठं खोर आहे?
खोरं नाही आमच्यात म्हणा.
नाही म्हणा. काय करायचंय?
ती झाडं लावायच्यात.
खोरं नाही म्हणा आमच्यात. आमच्यात आम्हाला शेतीच नाही म्हणा, जमीनच नाही आम्हाला, कुठून आणता खोरं? खोरं नाही म्हणून सांग, विषय संपला.
<laughs>
आणि विषय मित्रांनो, दादा सकाळी तुम्हाला सांगतो गपचिपच गेलं जीवरला.
आजीच्यात नाही मनीषा आजीच्यात.
जीवरला गेलं आणि जीवरला गेल्यानंतर तिथं एका गेलं
गपचूप गेलं म्हणजे घरी माहित होतं, त्यांना वाटलं पैसे येतात आहे, पण पैसे 10 दिवसांनी येतात आहे. गेलं.
कवा काय ना पैसे, पण घरी सांगायचं काम आहे ना मी जीवरला चाललोय की काय, की जीवरनं मला फोन येते दादा जीवरला आल्यात आहे म्हणून.
हा.
हा, दादा न्यायला ये म्हणून. दादा न्यायला यायला काय मी काय उचल फिचल घेतली होय दादाकडनं न्यायला ये ना आणायचा. हा, गपचिपच जात्यात आहे, गपचिपच येतात आहे, काय गरज आहे? ऐका येत नाही आपल्याला, दिसत नाही, चला येत नाही काय. मोठ्या मोठ्या गाड्या तुम्हाला सांगतो अरे आणतंय म्हातारा. हा, मोठ्या मोठ्या गाड्या कचा कचा ब्रेक दाबायला लागली. हा, म्हाताऱ्याच्या अंगावर गेल्यावर काय करणार आहे? हा, परत अजून म्हणायचं ते असं झालं आणि तसं झालं. तिथनं मला फोन घेण्या आणि देण्याचं. केशव दादा जीवर आल्यात म्हणलं, जसं आल्यात तसंच घरी येऊन द्यायचं म्हणलं. आपण काय ना येत नसतो म्हणलं, जर बारचीने असलं असतं काय कुठं. हा, घरी सांगायचं काम आहे ना की न्यायला ये बाबा, आणायचंय, जीवरला जायचंय केशव, तू जायचं आहे का?
अहो सकाळी म्हणलं होतं.
मी जीवरला गेलतो सकाळी, मग मला विचारायचं काम आहे ना. हा, की मी जेऊरला जायचंय बाबा, तू जाणार आहे का? नाहीतर ही पुस्तक बघ, पुस्तकावर पैसे आल्यात का बघ. विश्वास कुठला? 1,500 रुपये यायचं, पण त्याच्यात तुम्हाला सांगतो कागदात चिरकुटात बांधू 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 पॅक करून ठेवलं या. हा, आणि पैसे बी 1,500-1,500 रुपये, ते 1,500 रुपये काय खात्यात का मा दादा? 1,500 रुपये तुम्हाला सांगतो कोणाला देतात आणि कोणाला नाही, ते तर आम्हाला मेळ पण नाही, काहीच नाही, सगळं येईन तेवढं गायबच. असून द्या मित्रांनो, म्हाताऱ्या माणसाचं प्रत्येकाच्या घरात काय नाही काय दसकाट असतंच आहे. त्याच्यामुळं कसं आहे, जास्त लई पाणी लावण्याला काय अर्थ नाही. त्याच्यामुळं दादाला मी जास्त हिडवत घेत नाही, माझ फिरतंय टाळकं. मग दादा आगाऊच काम करतात ते. हां, मी सकाळी अर्धा पाव एक 20 मिनटं अर्धा तास तुला सांगतो कुंभेज फाट्यावर थांबलो.
म्हाताऱ्या माणसापाशी.
दादा बी तिथंच बसलं होतं. दादाला 10-15 मोटरसायकली गेल्या, सिंगल गेल्या, सिंगल गेल्या, पण म्हाताऱ्या माणसाला माणूस नेत नाही. पडलं फिडलं कशाला कुटाणा.
अहो, पडायचं तर बाजूलाच राहू द्या, पण म्हाताऱ्या माणसाला एक तर
शेवट मग मीच तुम्हाला सांगतो, मीच उठलो तिथनं खुर्चीवनं आणि मी दादाला घेतलं गाडीवर घरी घेऊन आलो. ती जीवरवरनं तुम्हाला सांगतो ते पाहुणा आहे, त्या पाहुण्याने तुम्हाला सांगतो फाट्यावर आणून सोडलं. अरे की मला ते पाहुणा म्हणला, केशव दादाला ऐका येत नाही, बसा येत, बघा येत नाही, दिसत नाही, काय नाही, कशाला उगाच इकडं तिकडं. मग म्हणलं म्हातारा ऐकतच नाही कोणाचं, तर आम्ही काय करणार आहे? तुम्ही पण म्हणलं पुढच्या वेळेस सोडवा येऊ नका म्हणलं, जसं गेलंय तसंच घरी येऊन द्यायचं म्हणलं. हा सगळ्या एकट्याच्या जीवाला ताप तुम्हाला सांगतो, आमच्या काय लय अवघड आहे खेळ.
15 दिवसाला चक्कर आहे. अवघड आहे.
अवघड म्हणजे काय सोपं आहे काय? हा मित्रांनो खूप छान तुम्हाला सांगतो, आमच्या इथं भंडारा झाला, म्हणजे भंडारा चालू आहे, म्हणजे भंडारा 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 काय म्हणतात
हा उद्या आहे सप्ताह होता, आता उद्या भंडारा.
सप्ताह. आणि मी हिडो टाकलाय बघा ते गेल्या वेळेस. आणि उद्याच्याला तर तुम्हाला सांगतो सगळे रेल्वेतली लोक आहेत, रेल्वेतली माणसं पोरं आहेत कामाला, सगळ्या रेल्वेतल्या पोरांनी जेवणाचं घेतलेलं आहे उद्याच्याला नियोजन.
नियोजन.
मला बोला येत ना हिला पुढलं हानते आणि कसं लय चाटाळे इकडे ये की जरा पुढं, अशी तिकडं कुठं चालली या मांजर चावण.
हा चावतंय का खातंय पार लगेच.
हा मांजर चावण. आणि जेवणाला उद्याच्याला तुम्हाला सांगतो, उद्याच्याला आहे 2000 लोकांचं नियोजन. किती?
मग बाहेरच्या गावचे आसपासचे इकडचे तिकडचे माणसं येते ते.
बाहेर गावची इकडली तिकडली लय भरपूर माणसं येतात. रोजचं 1000 लोकांचं जेवण होतं. शिल्लक राहायचं घरी जेवण शिल्लक राहिलं तरी तुम्हाला सांगतो कोणाकोणाला घरी शिल्लक राहिलेलं वाटायची, हे करायची. रात्री तुम्हाला सांगतो काय काय होतं, वांगच का नाही नाही वाटाणा, हरभरा, बटाटा, मिक्स भाजी होते.
वाटाणा, बटाटा, भात, पुरी.
मिक्स भाजी होती की भांडण होते ना तुझी आणि माझी, तुला सांगतो सप्ताह राहील तिकडं पण तुझी सांग माझी भांडणं होत्या.
ग बसा.
हां आता सांगतोय ग बसायचं मग.
गोड बालुशाही होती माहिती का?
गोड बालुशाही होती तुम्हाला सांगतो. आणि
रोज काय नाही काय गोड बुंदी आहे, लापशी आहे, शिरा आहे, मोतीचूर लाडू.
मोतीचूर लाडूची बुंदी. नाही भारी वाटलं, कारण की तुम्हाला सांगतो प्रत्येक गावात सप्ताह असा बसला पाहिजेत, कारण की कशाच तर निमित्ताने काहीतरी चांगलं केल्याशिवाय तुम्हाला सांगतो माणूस गोळा होत नाही. आणि माणसं जेवढी येते आणि तेवढंच सर्वजण एकत्र आली तरी तुम्हाला सांगतो चांगलंच आहे.
सर्वजण एकत्र येते ते.
आणि जेवढी माणसं असतात तेवढं चांगलं दिसतंय. माणसंच नसल्यावर ते कीर्तन सांगणार काय बोलावं कोणाला सांगा बरं. ते कीर्तनाला कसं महाराज जर कीर्तन सांगत असलं तरी तुम्हाला सांगतो चार टाळ्या वाजवल्या तरी महाराजांना जास्त उल्हास येणार की कीर्तन सांगायला. त्याच्यामुळं कसं आहे, जेवढी माणसं असत्यान तेवढं चांगलंच आहे. आता कोमल दोन चार शब्द तुम्हाला काय ते बोलन.
तर माझ्याकडं काय आता सगळं आहे ना ते बोलाय ना, आता वरण म्हणताय मी बोलाय.
मग तू कशाला निसतीस इथं पुतळा आणले उभा राहिली या, तुला बोला ये ना दोन चार शब्द.
मग आता बोलते की काय बोलताय का?
हा काय बोलते की भांडणं होत्या.
मग नाही बोललेलंच बरं, भांडणं होत्या.
हा बोल म्हणतोय भांडण.
मग नाही बोलायला बरं.
तर असून दे मित्रांनो, तर काय नाही विषय. आता एवढं सांगायचं होतं तुम्हाला. तर व्हिडिओ कसा वाटतोय ते नक्कीच मला कमेंट करून सांगा.
काय
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.
बाय.
हातावर उचल, हातावर उचल.
मला माहित होतं आता लगेच बाय केलं म्हणताना अजून लगेच कसं बाय केलं म्हणून बाय केलं ना.